तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. देऊळगाव सिद्धी या ठिकाणी सविता रमेश काळे आणि त्यांच्या मुलीला गायरान शेत जमिनीमध्ये शेतीकाम करत असताना तीन जुलैला गावातील प्रभाकर सिद्धू बोरकर आणि त्यांचा पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर यांच्या सांगण्यावरून गावातील श्रीमंत्या जीवलाल चव्हाण, अनु श्रीमंत चव्हाण, विनोद श्रीमंत चव्हाण, आदेश केरू भोसले आणि योगेश सीताराम भोसले यांनी मारहाण केली. तरी संबंधितांवर नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता ठाणे अंमलदार टाळाटाळ करत असल्याच्या निषेधार्थ सोमवारी आठ जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे कुटुंबीय आमरण उपोषणाला बसलाय. गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ करणारे ठाणे अंमलदार यांच्यावर कारवाई करावी आणि आरोपींना तात्काळ अटक करून गावातील प्रभाकर बोरकर तसेच नानासाहेब बोरकर यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत तसेच विनयभंगाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे. राज्य शासन हे महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना राबवत आहे, मात्र दलित आदिवासी पारधी समाजाच्या बहिणींवर अत्याचार करणाऱ्यांना कसं पाठीशी घालतंय? काळे कुटुंबावर जो खोटा गुन्हा दाखल झालाय तो तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा आंबेडकरी जनम मोर्चा आणि प्रहार संघटनेच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष विलास म्हस्के, प्रहार तालुका अध्यक्ष परसराम जगधने यांनी दिलाय.
माझ्यावर जो अन्याय झालाय ना त्या आरोपींना गुन्हे दाखल करणे, बाकी मा काय म्हणणं नाही. आणि माझ्या आरोपींना जर नाही समजा गुन्हा दाखल केला आणि नाही त्यांना प्रशासनाने जर काही गुन्हा दाखल करून नाही अटक केलं तर मी इथंच आत्मदहन करणार आहे. त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे आणि माझा विनयभंग केलेला आहे त्यांनी, ते सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
मी देऊळगाव सिद्धीतीलच रहिवासी आहे आणि जे गायरानावरून वाद झाला त्या गायरान नांगरण्यासुद्धा मी आहे, कारण की आम्ही सर्वजण भूमिहीन आहोत. तर आमच्या गावातील सरपंचाचे पती प्रभाकर सिद्धू बोरकर आणि पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर हे सदर पारध्यांना आमच्यावर मारेकरी पाठवून दमदाटी करतात. आता रमेशला मारहाण झाली, त्याच्या आदल्या दिवशी मला ह्या आरोपीनेच दम दिलता की तुला जिवंत जाळून टाकीन. म्हणजे हा प्रकार असा आहे, चोर तर चोर आणि शिरजोर यांना शासनाने पहिल्या जमिनी दिलेल्या आहेत. आम्ही भूमिहीन येतो, आम्ही करतो. जर आम्ही नांगरला म्हणून आमच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला, मग ज्यांनी पक्कं बांधकाम केलंय, ज्यांनी अतिक्रमण केलं, यात सरपंचाचा स्वतःचं अतिक्रमण आहे. गट नंबर चारशे चोवीस जे तळे आहे म्हणून आम्हाला पाणी पिण्याचं, त्या तळ्यात यांचं अतिक्रमण, यांच्यावर गुन्हे दाखल का नाहीत? आणि आम्ही गरीब येतं, आमच्याकडं आर्थिक पाठिंबा नाही, आमच्या पाठीमागे कोणती राजकीय शक्ती नाही.
त्यांच्यामुळं आमच्यावर अन्याय होतो. आणि साहेबांना आमचं एक मान मान्य मागणी आहे एस पी साहेबांना की आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावा आणि या संबंधित गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करून आम्हाला शस्त्र परवाना बी देण्यात यावा आणि यांच्यावर कडक कारवाई. रमेश काळेच्या बायकोला मारहाण झाली आणि समोरील आरोपी म्हणतो मला मारहाण झाली, ते या रमेशवर गुन्हा आधी दाखल झाला, पण रमेशची बायको ज्या टायमाला गुन्हा दाखल करायला त्या टायमाला गुन्हा दाखल करून शासन म्हणतं पहिल्यांदा लाडकी बहीण काढली मुख्यमंत्र्यांनी, लाडक्या बहिणीवरच अत्याचार होतोय, म्हणजे लाडकी बहीण गेली कुठं? तर राष्ट्र महाराष्ट्राच्या गृह गृहमंत्री आणि नगर जिल्ह्याच्या एस पी यांचा मी पहिल्यांदा निषेध करतो की तुम्ही योजना फक्त कागदपत्री राबवू नका, तर दलितांवर, मागासवर्गीयांवर, भटक्या जमातीवर, आदिवासी लोकांवर जे अन्याय होतो या अन्यायाला वाचा फोडून संबंधित गुन्हेगारांवर जर कडक कारवाई झाली तर लोक गुन्हे करणार नाहीत. पण काही अधिकारी असे आहेत की पहिल्यांदा बोलताना एक बोलतात आणि आंदोलनाला बसल्यामध्ये तुमच्या पोस्टरबाजीने आणि काही होत नाही. तुम्हाला पो तालुका पोलीस स्टेशनच्या साहेबांनी म्हणणं आहे की पोस्टर बॅनरबाजीने काही होत नाही, पोस्टरबाजीने काही होत नाही, पण कायद्याने समजा काही होईल. तुम्हाला सुद्धा सह आरोपी करण्यासाठी आज जर गुन्हे दाखल झाले नाही आणि ज्या पुढच्या आरोपींनी रमेश काळेच्या कुटुंबावर गुन्हे दाखल केले याची सखोल चौकशी न होता जर रमेश काळेवर जर कारवाई झाली त्याच्या विरोधात सर्वात मोठं आंदोलन प्रहारच्या वतीने छेडलं जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा ही ॲट्रॉसिटी हे संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे, कारण की महिलेला अन्याय अत्याचार झाल्यास चोवीस तासाच्या आत त्याची जबाब झाली पाहिजे, ऑन कॅमेरा झाली पाहिजे. अल्पवयीन मुलगी ती मूक बधीर आहे, त्याच्यावर दिव्यांग कायद्याअंतर्गत पुढील आरोपी आणि विनयभंगाचे गुन्हे दाखल होऊन कडक कारवाई न झाल्यास संबंधित प्रहारच्या वतीने येत्या बावीस तारखेला मातंग समाज आणि पारधी समाज आम्ही सर्वजण सहकुटुंब मुख्यमंत्र्याच्या दालनात आत्मदहन करू.
जे देवगाव सिद्धीमध्ये जे पारधी समाजावर झालेला हल्ला, त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही यांना पाठिंबा द्यायला आलो. तरी माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व पोलीस अधीक्षक साहेबाला विनंती आहे की ज्या ह्या गोरगरिबावर जे अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडून संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी, नसता आंबेडकरी जनमोर्चाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले जाईल. गेल्या अनेक वर्षानुवर्षे आमच्या दलित बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होत असताना आमच्याकडं प्रशासन लक्ष देत नाही, आमच्या गोरगरिबाला लक्ष देत नाही, त्यासाठी आम्हाला असा प्रकार उपोषणाला बसण्याचा टाईम येतोय. तरी मी नगरचे एस पी साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना, पी आय साहेबांना एक विनंती करतोय की साहेब, जे हे समोर जे ह्या महिलेवर जे अन्याय झाला त्या अन्यायाचा अन्यायाला वाचा फोडून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, ही माझी प्रशासनाकडे एक विनंती आहे.
पुढची भूमिका काय आहे? पुढची भूमिका जर गुन्हा दाखल नाही झाला आणि आरोपी आतमध्ये नाही टाकले तर वीस तारखेपासून मुंबई मंत्रालयासमोर उपोषणाला मी स्वतः आंबेडकरी जन मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या नात्यानिमित्तानं उपोषणाला बसन आणि जोपर्यंत ह्या पारधी समाजाच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही, माझ्या जीवाची बाजी लावायचीच आहे मला, आ, मला माझ्यावर काही पण झालं तर ह्या ह्या कुटुंबाच्या सोबत आहे मी आणि यांना शेवटपर्यंत मी त्यांना माझी साथ राहीन.
यावेळी सावित्रा काळे, सायली गायकवाड, मनीषा घोडेराव, रमेश काळे, गोवर्धन बुलाखे, अर्जुन बुलाखे, लक्ष्मण भोसले, गोट्या भोसले यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार.